मी विकास नारनाळीकर, मार्च महिन्यामध्ये आपल्या देगलूर तालुक्यासाठी तालुका कृषी अधिकारी म्हणून मी रुजू झालेलो आहे. सध्या माझ्याकडे मुखेड तालुक्याचा सुद्धा पदभार असल्यामुळं मला पूर्ण वेळ आपल्या तालुक्याला देता येत नाहीये. 2 दिवसापूर्वी आपल्या नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनीचे प्रतिनिधी जे बोर्ड ऑफ डायरेक्टर आहेत त्यांची भेट झाली. तसं मी जॉईन झाल्या झाल्या सुद्धा ते मला भेटायला आले होते. मला अपेक्षा सुद्धा वाटली नव्हती की एका वर्षामध्ये एवढी स्पीड कंपनी घेईल म्हणून. आज आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, विशेषतः नाबार्डचे अधिकारी महोदय आणि सर्व पत्रकार बंधू आणि सर्व महिला सभासद, महिला डायरेक्टर. खरं तर शेतकरी उत्पादक कंपनी हा कन्सेप्ट खूप वेगळा आहे आणि मराठवाडा जर सोडला, काही जिल्हे, काही तालुके जर सोडले तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात याची गती वाढलेली आहे. आणि आजची ही बैठक पाहून असं वाटतंय की बऱ्यापैकी आपण तिकडलं सगळं आत्मसात केलंय आणि शेतकरी हळूहळू शेतकरी उत्पादक कंपनीला जोडले जात आहेत. मी 16-17 पासून शेतकरी उत्पादक कंपनी पाशी संलग्न आहे, 16-17 पासून. पण मला वाटतं ही दुसरी बैठक आहे सर, मी शेतकरी उत्पादक कंपनीच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि एवढ्या मोठ्या संख्येनं सभासद उपस्थित राहतात. असतात सभासद पण फार कमी. आणि योगायोग याचा अर्थ असा वाटतोय, मी लेखाजोखा सुद्धा ऐकलाय बारकाईनं, विशेषतः प्रस्तावना पण ऐकली आणि याच्यामधून असं दिसून येतंय की आपले जे काही मुद्दे जे आहेत आणि जे भविष्य जे आहे ते खूप बारकाईनं आपण तंतोतंत पालन केल्याचं, नियोजन केल्याचं दिसून येतंय. चांगलं येतंय का? आवाज येतोय का? हा, नियोजन केल्याचं दिसून येतंय. शेतकरी बंधूंनो, कृषी विभाग विस्ताराचं काम करत आहे. त्याच्यामध्ये सर्व कृषी विभागाच्या योजना ह्या शेतकऱ्यासाठी आहेत. खरं तर जेव्हा शेतकरी उत्पादक कंपनी सुरुवात झाली आणि त्यानंतर आपल्याला वाटलं की शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे काय, फक्त 7-8-10 लोक एकत्र येणे आणि कंपनी स्थापन करणे, हा सुरुवातीला लोकांचा समज तयार झाला होता. जेव्हा सभासद जोडण्याची सुरुवात झाली आणि शेतकऱ्यांना प्रत्येकाला कळायला चुकलं की शेतकरी उत्पादक कंपनी मार्फत आपल्याला डायरेक्टली आणि इनडायरेक्टली दोन्ही पद्धतीने शेतकऱ्यांना फायदा होतो. त्यामध्ये नंबर 1, सगळ्यात जास्त खर्चात होणारी बचत, बरोबर आहे ना? सगळ्यात मोठी समस्या कुठली आहे आपली? उत्पादन वाढीची समस्या नाही आहे शेतकऱ्यांची, वाढणारा खर्च कमी करायचा आहे आपल्याला, बरोबर आहे? लेबरची समस्या आहे, होल्डिंग कमी झालेली आहे. होल्डिंग म्हणजे शेतं कमी झालेले नाहीयेत, विभागणी झाल्यामुळं, वाटणी झाल्यामुळं, प्रत्येकाच्या हिशाला कमी आल्यामुळं यांत्रिकीकरण परवडत नाहीये, बैलजोडी ठेवायला परवडत नाहीये. मागच्या काळामध्ये जी सिस्टम होती एक प्रकारची, एक पहिलं आपण म्हणायचो की बार्टर सिस्टम, म्हणजे देवाणघेवाण पद्धत असायची. वस्तू द्यायची आणि त्या वस्तूच्या स्वरूपात वस्तू घ्यायचे, पैशाचा विषय नव्हता.
याच पद्धतीनं आजही काही भागामध्ये महाराष्ट्राच्या, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हा विदिन टाइम किंवा 4 दिवसात, 8 दिवसात जेव्हा काही कामं करायची असतात, तेव्हा शेजारी शेतकरी 8-10 शेतकऱ्यांचा ग्रुप एकाच्या शेतकऱ्यामध्ये शेताच्या मध्ये जातो, पूर्ण काम उरकतो आणि दुसऱ्या शेतामध्ये जातो आणि पूर्ण काम उरकतो, म्हणजे एकमेकाला सहाय्य करतात. खरं तर शेतकरी उत्पादक कंपनी जोडण्यामागचं, शेतकऱ्यांना एकत्र येण्यामागचं आणि जो काही लाभांश वाटप होणे, वेगवेगळ्या योजनेची माहिती घेणे हा त्यात मागचा मुख्य उद्देश आहे. त्याला संलग्न ज्या कृषी विभागाच्या योजना असतील किंवा नाबार्डच्या योजना असतील ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात. बऱ्याचशा अशा योजना आहेत की वैयक्तिक शेतकऱ्याला घेणं शक्य होत नाही, शक्य होत नाही. आणि जर शक्य होत असेल तर त्याला मॉनिटरिंग करणं, ऑपरेट करणं, तेवढं मॅनपॉवर जोडणं हे पण शक्य होत नाहीये. त्यासाठी जेव्हा एकत्र येऊन आपण काम करतो त्यावेळेस मात्र 100% असा एक प्लॅटफॉर्म पाहिजेच. आणि असा प्लॅटफॉर्म, त्यासोबत तुमची सगळी युवा पिढी दिसते मला बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये. आणि ज्यावेळेस मी आपलं सगळं ऐकलंय असं वाटतं की बऱ्यापैकी तुम्ही त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास पण केलेला आहे. 15 महिन्यामध्ये एवढा प्रोग्रेस म्हणजे खूप खूप म्हणजे खूप चांगला आहे. खूप चांगल्या गतीनं आपली कंपनी काम करते असं दिसून येते. मी काही मोजके मुद्दे आपल्याला सांगणार आहेत आणि त्याच्यानंतर कृषी विभागाच्या आपल्या योजना सांगणार आहे. पहिला मुद्दा असा असणार आहे की शेतकरी उत्पादक कंपनीला जेव्हा आपण सभासद अटॅच करतो, जोडतो, त्यावेळेस सर्व सभासदाची एक विश्वासार्हता त्या कंपनीसोबत जोडली असायला पाहिजे. सर्व सभासदांनी समजून घ्यायला पाहिजे, कारण का प्रत्येक जण काम करताना त्याचा अमूल्य वेळ देतो आणि वेळ देते वेळेस प्रत्येकाला वेळ हा असा फुकट मिळत नाहीये, पैसा खर्चल्याशिवाय वेळ मिळत नाही, बरोबर आहे ना? 8 तास काम करतोय लेबर, 8 तास काम करतायत म्हणजे त्या 8 तासाची मजुरी आपल्याला मिळते ना, बरोबर आहे. त्यासाठी या वेळेचा उपयोग मग शेतासोबत जोड व्यवसाय करण्यासाठी पहिलं उदाहरण दिलं होतं की दुग्ध व्यवसायाचं, बरोबर आहे ना? फक्त शेतीच करून जर मी प्रगत होतो असं जर कोणी डोक्यामध्ये आणलं असेल तर आधी काढून टाकावं, असं होऊ शकत नाही. आपले आजोबापासून आपण शेती करतो, पण प्रगती कुठपर्यंत आहे सर्वांना माहित आहे. भविष्यात येणारे खूप मोठे मोठे आपल्याला अडचणी निर्माण होतात, मग ते पर्यावरणाची असेल, रोगाची असेल, किडीची असेल, भाव असेल मार्केटमधला किंवा अजून काही असतील, बरोबर आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला तोंड एका न देणं शक्य होत नाहीये. 2000 साधारणतः 2-3च्या दरम्यानच्या अगोदर आपलं क्रॉपिंग पॅटर्न काय होतं? सोयाबीन होतं का अगोदर? 3-4च्या अगोदर नव्हतं, बरोबर आहे ना? त्यावेळेस आपल्या भागामध्ये सगळ्यात जास्त आपण काय कापूस घ्यायचो, ज्वारी घ्यायचो, बरोबर आहे ना? खरीप ज्वारी असायची आणि कापूस घ्यायचं तर मूग उडीद असायचं खूप मोठ्या प्रमाणात. आताचं क्षेत्र बघा तुम्ही, मूग उडदाचं आणि कापसाचं कमी झालंय, सोयाबीनचं क्षेत्र वाढलंय. सोयाबीन खरं तर तेलवर्गीय आहे, आपल्या भागामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी नगदी पीक म्हणून सोयाबीनला ओळखलं जातं. मागच्या 3-4 वर्षापासून जर सोयाबीनचा आपण विचार केला तर सोयाबीनवर खूप मोठ्या प्रमाणात संकट आपल्याला दिसून यायलेत, बरोबर आहे ना?
नंबर 1, पहिलं संकट. आता येलो मोजॅक मागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात आला होता. यावर्षी पण भीती अशी होती, आम्ही पण गृहीत धरलं होतं की येलो मोजॅकनं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. पण यावरचं जे वातावरण जे होतं ना, 4 दिवस पाऊस, 4 दिवस उघाड, 4 दिवस पाऊस, त्यामुळं त्याला तेवढं स्प्रेड होता आलं नाही आणि त्याच्यातून थोडा बहुत त्याच्यामधून सुटका मिळालेली आहे. मग पुढं बऱ्याच शेतकऱ्यांचे सोयाबीन करपल्या गेले, चारकोल रॉट, बरोबर ना, करपल्या गेले. त्याच्या अगोदर 2 वर्षापूर्वी आपल्याला समस्या अशी दिसली की जर्मिनेशनच झालं नव्हतं. 3-4 वर्षापूर्वी आला होता ना प्रॉब्लेम, उगवणीच झालं नव्हतं. जर उगवलंच नसेल तर पुढचा प्रश्नच मिटला, बरोबर आहे. ह्या ज्या छोट्या छोट्या अडचणी आहेत ना, ह्याच्यावर हळूहळू हळू मात होत जाते आणि हे मात होण्यासाठी संघटित येण्याची खूप महत्वाची गरज आहे. महत्वाचं पीक कॅश क्रॉप आहे सोयाबीन. सोयाबीन काय संकरित वाण आहे का? नाहीये, सरळ वाण आहे, म्हणजे आपलं घरचं बियाणं वापरता येतं. जवळपास 40% पर्यंत शेतकरी आजही घरचं बियाणं वापरतात. मग ते ठेवण्याची पद्धत काय आहे, काढण्याची पद्धत काय आहे, त्याची बीज प्रक्रिया करून घेणे, उगवण क्षमता तपासून घेणे, हे सगळे कार्यक्रम तुम्हाला आपल्याला ह्या आता कंपनी मार्फत अरेंज करायचे आहेत आणि समजून घ्यायचे हे सगळे कार्यक्रम. आणि ह्याच्यातून कसा उत्पादन खर्च कसा कमी होतो, याच्यामध्ये खूप छान लिहिलंय की उद्देश काय आहे, तर त्याच्यामध्ये उत्पादन खर्च कमी करणं, बरोबर आहे ना. त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा दिसला याच्यामध्ये भविष्यातील योजनेमध्ये की कापूस खरेदी केंद्र व जिनिंग प्रेसिंग कंपनी निर्माण करणं. हे सगळे मुद्दे खूप छान आहेत. आणि या सगळ्या तुम्ही जेवढे उद्देश योजनामध्ये ठेवल्यात, ह्या सगळ्या धोरणामध्ये आणि योजनामध्ये, योजनाला कृषी विभागाच्या आजही घडीला योजना चालू आहेत, आजही घडीला योजना चालू, फक्त संघटित होणं अपेक्षित होतं. मग यासाठी काय, जर कृषी निविष्ठा जर तुम्हाला हे करायचं असेल, बऱ्याच वेळेस काय होतं, मला आपल्या भागामधून हानेगाव साईड वगैरे बराचसा फोन येत होता की सर डीएपी भेटत नाहीये, बरोबर आहे. काही म्हणत होते सर युरिया भेटत नाहीये. साहजिक आहे, जर समजा स्टॉक कमी असेल किंवा भेटत नसेल तर पहिलं महत्वाचं पीक कुठलं आहे आपलं? सोयाबीन आहे. सोयाबीनला डीएपीची आवश्यकताच पडत नाही, तर तुम्ही डीएपीचीच मागणी का करता? डीएपी पेक्षा कमी किमतीमध्ये जर खत भेटत असेल आणि तेच जर त्या पिकाची गरज असेल तर डीएपीची डिमांड का करायची, बरोबर आहे ना. हे थोडंसं सुद्धा आपल्याला शिक्षित व्हायला पाहिजे. सोयाबीन तेलवर्गीय पीक आहे, गंधकाचा वापर असायला पाहिजे. गंधक ज्या खतामध्ये आहे त्या खताचा वापर करायला पाहिजे, डीएपी मध्ये गंधक नाही. मग ह्या जेव्हा गोष्टी आपल्याला बारकाईने कळेल त्यावेळेस आपण त्या एकाच ब्रँडच्या मागं किंवा एकाच खताच्या मागं लागणार नाही, बरोबर आहे ना. जे पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला मार्केटमध्ये खतं सुद्धा उपलब्ध होतील. दुसरा मुद्दा आहे युरियाचं प्रमाण थोडंसं, युरिया काही प्रमाणात वापरतात बरेच शेतकरी, टॉप ड्रेसिंग युरिया देतात. यावर्षी सोयाबीन एवढाले पण वाढलेत, बरोबर आहे ना, एवढाले वाढले, तुम्ही सांगतो सोयाबीन एवढाले सोयाबीन वाढलेत. त्यामागचं कारण सततचा पाऊस हा एक आहे. उडद सुद्धा यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात वाढले होते. शेवटी शेवटी तो उडदाला वेलीमध्ये रूपांतर होत आलं होतं, बरोबर ना. जसं जसं पिकाची वाढ होईल त्याच्यामध्ये कार्बन नायट्रोजनचा रेशिओ वाढला, नायट्रोजनचं प्रमाण वाढलं की फळधारणा कमी होत असते, हे धडधडीत आहे.
Carbon ratio, nitrogen ratio, CN ratio हा जर 3:2 असेल तरच फळधारणा फुलधारणा होते, अन्यथा होत नाही. जेव्हा सततचा पाऊस पडतो, पाऊस पडला म्हणजे पिकाला युरिया न टाकता सुद्धा पीक कसं होत आहे? हिरवगार होतं ना. हवेतलं नत्र पाण्याद्वारे बरोबर ते पीक शोषल्या जातं. आणि हीच पद्धत होती यावेळेस हळूहळू हळू पीक. ज्या शेतकऱ्यांनी युरियाचा टॉप ड्रेसिंग केली, वाढली सोयाबीनमध्ये, त्यांच्या दोन कांड्यातलं अंतर, नोड म्हणतो, दोन कांडे जे म्हणतो ना, उसाचे जसे कांडे असतात तसे सोयाबीनचे पण कांडे असतात. जेवढे कांडे खुजे तेवढे शेंगा आणि फुलं लागण्याचं प्रमाण जास्त. जेवढं कांड्यातलं अंतर वाढलं तेवढं सोयाबीन पण वाढतं आणि शेंगा आणि फुलाचं प्रमाण कमी राहतं. आणि हे कांडे जास्त वाढण्याचं आणि कमी होण्याचं प्रमाण हे नत्रावर असतं. युरिया जे आपण वापर करतो, युरिया इतकं त्याच्यावर असतो. मग बरेच फवारणीद्वारे द्यायचो आपण किंवा आपल्या टॉप ड्रेसिंगद्वारे द्यायचो आपण. आता 2 वर्षापासून नॅनो टेक्नॉलॉजी ऐकले का आपण सर्वांनी? नॅनो टेक्नॉलॉजी मी हळूहळू आपल्या पारंपरिक पद्धतीकडनं मला नॅनो टेक्नॉलॉजी किंवा नॅनो तंत्रज्ञानाकडे आपल्याला आपली मानसिकता न्यायची आहे. नॅनो टेक्नॉलॉजी काय? मागच्या 2-3 वर्षापासून आपण पाहतोय की नॅनो युरिया सुरुवातीला इफकोचा बाजारात आला, बरोबर आहे ना? बरेच शेतकरी 50 किलोचं पोतं घेतोय आपण आणि अर्धा लिटरनं काय होणार आहे, बरोबर आहे ना? साहजिक आहे मानसिक. 50 किलो खतामध्ये जर आपल्याला रिझल्ट भेटत नाही, अर्धा लिटरनं काय होणार आहे? मग याचा वापर कसा करायचा? ही जी टेक्नॉलॉजी आहे, मॅक्झिमम खतामध्ये जेवढे खतं आहेत, ज्या ज्या खताला सबसिडी आहेत, आपल्याला जर आता युरिया 265 रुपयाला भेटत असेल तर साधारणतः 2000 रुपये सबसिडी एका पोत्यामागे शासन देते, तेव्हा ते पोतं आपल्याला 265 रुपयाला पडते. शासनाला हा खर्च कमी करायचा आहे. किंबहुना सगळ्या खतामध्ये आज घडीला युरियाची किंमत कमी आहे, बरोबर आहे ना? मार्केटमधले जे रेट आहेत युरियाची कमी आहे, युरियाची किंमत कमी आहे म्हणून सगळ्यात जास्त शेतकरी युरियाचा वापर जास्त करणं चालू आहे. जसं जसं युरियाचा वापर झाला तसं तसं सांगितलं की रिप्रोडक्शन म्हणजे शेंगा फुलं लागण्याचं प्रमाण कमी होतं. मग ही नॅनो टेक्नॉलॉजी वापरायचं असेल आणि आपल्या देशातून बाहेर देशात जाणारा जो काय आपण आयात करणारा जो खर्च कमी व्हायचा असेल तर ही नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये काय नॅनो युरिया असेल, नॅनो डीएपी असेल, प्रमाण साधं, स्टोरेजला प्रॉब्लेम नको, मोठ्या मोठ्या गाड्या, एक तर व्यापाऱ्याला पण प्रॉब्लेम, ट्रान्सपोर्टेशनला प्रॉब्लेम. जर समजा आपलं 500 mlचं एक नॅनो डीएपी असेल, नॅनो युरिया जर असेल तर एका पोत्याची जर आपलं किंमत भागवत असेल ते मला वाटतं 400-450 रुपयाला समथिंग काहीतरी आहे आणि ते 1400 रुपयाला आहे. फरक एकच आहे, हे फवारणीद्वारा द्यायचं आहे किंवा ड्रीपद्वारा द्यायचंय आणि ते जमिनीतून द्यायचंय. जेवढं आपण जमिनीतून देणारे खतं देतो, साधारणतः एक 10-15% खतं, 20% खतं त्या पिकाला ना 25-30% खतापर्यंत उपयोग होऊ शकतो. उर्वरित सगळं उडून जातं, लिचिंग होतं, लॉस होतं. पण फवारणीद्वारे किंवा नॅनो टेक्नॉलॉजीचं खत हे जवळपास 70-80% पर्यंत पिकाला यूज होतं. या पद्धतीने ती टेक्नॉलॉजी आहे. एकतर वाहतूक कमी, खर्च कमी, फवारण्यासाठी सोपी प्रक्रिया. आणि ह्या टेक्नॉलॉजीसाठी मला वाटतं आपल्याही भागामध्ये बघितलं असेल, ड्रोन बघितला का फवारण्याचा? ड्रोन 1 एकर जर आपल्याला फवारणी करायचा असेल तर साधारणतः 6-7 डबे लागतात, 8 डबे लागतात, बरोबर आहे ना? एका डब्याला 50 रुपये घेते ना कोणतरी आता फवारायला, किती आहे? 50 रुपये ना, साधारणतः 400-500 रुपये. पण पाणी आपला माणूस टाकावा लागतो, बरोबर आहे ना? ज्या वेळेस आणि तेवढं फवारणी करायला 3-4 तास, 3 तास तरी लागतायत. जर पीक लहान असेल तर, कापूस मोठा असेल तर वेगळी गोष्ट आहे, ऊस असेल तर फवारणीच करता येत नाही, आंब्यावर फवारणी करता येत नाहीये त्या फवारणीनं. मग ही ड्रोन टेक्नॉलॉजी आहे ना, लास्ट इयर पासून ड्रोनला सुद्धा शासनानं अनुदान सुरुवात केलेलं आहे आणि ते फार्मर प्रोड्युसर कंपन्यामार्फत सुरुवात केलेलं आहे. आता मागच्या यावर्षी पुन्हा सुरू होईल ऑनलाईन. साधारणतः 50% पर्यंत अनुदान म्हणजे 5 ते 7 लाख रुपयापर्यंत अनुदान आहे. मग त्याचा फायदा काय? 1 एकर फवारणी 12 लिटर पाण्यामध्ये, 10 ते 12 लिटर पाण्यामध्ये 12 मिनिटामध्ये 1 एकर फवारणी पूर्ण होते. किती? 1 एकर फवारणी 12 मिनिटामध्ये, 10 ते 12 लिटर पाण्यामध्ये 1 एकर फवारणी होते. आणि विशेष म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीनं सगळं त्याच्यामध्ये एरिया जो आपण मॅप करून टाकलेला असतो त्या एरियाच्या बाहेर ड्रोन जात नाहीये. जर अनस्प्रेड जर भाग असेल तर तिथं दाखवतोय की एवढं फवारणी करायचं शिल्लक राहिले, फवारणी झालेला ग्रीन भाग, शिल्लक राहिलेला रेड भाग, हे लगेच दाखवतोय आपल्याला तिथंच. हे तंत्रज्ञान वैयक्तिक वापरता येते का आपल्याला? वापरता येत नाही. विशेषतः आपल्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होल्डिंग आहे, शेतकऱ्यांची जमीन धारणा मोठी आहे, त्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला यांत्रिकरण वापरता येतंय. त्यासाठी हे जे यंत्र आहेत हे यंत्र आपल्याला महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध होणार आहेत, शेतकरी उत्पादक कंपन्यामार्फत होणार आहेत. आता सध्या सोयाबीन कापायची सुरुवात झालेली आहे. एक 2 दिवसापूर्वी शहापूरमधून मला शेतकऱ्यांचा फोन आला की सर आमच्याकडनं सोयाबीन कापणी चालू आहे. मी म्हणलं कसं आहे, कारण का आमच्याकडे तर मशीन चालू नव्हत्या, मुख्यला युजच नाहीये, काय 20 गुंठे 1 एकर 2 एकर 3 एकरचे प्लॉट, मशीन तर चालणार नाहीये. मग त्यांनी म्हटले सर चालू आहे आणि काय रेट काय, 1500 रुपये साधारणतः 1 एकरचा खर्च आहे. मी म्हणलं आमच्याकडे कापायलाच तर 3500 रुपये घेतात, जमा करायला वेगळा दिवस आणि मळणी करायला वेगळं, म्हणजे 4-5 हजार रुपये साधारणतः खर्च येतो 1 एकरला, कमीत कमी सांगतो बरं का, 4-5 हजार रुपये. जर एक 1,500 रुपयापर्यंत होत असेल. मग मी दुसरा प्रश्न केला की आपल्या देगलूर मधले किंवा शहापूर मधल्या शेतकऱ्यांच्या कोणाच्या मशीन आहेत का? त्यांनी म्हणले सर नाही आहेत. लास्ट 3 वर्षापासून आपल्याकडे सोयाबीन कापणी मशीनसाठी अनुदान सुरू आहे महाडीबीटी पोर्टलवर. त्याच्यामध्ये ट्रॅकिंग, चेन ट्रॅकिंग मशीन जे चिखलात चालते आणि जे टायर रोटेट टायरवाली आहे, जेसीबी सारखे टायर असतात ते मशीन, हे सुद्धा महाडीबी इंडिव्हिज्युअल नांदेडमध्ये एका शेतकऱ्याला आम्ही दिली, नांदेडमधून एका शेतकऱ्याला निवड झाली त्या पद्धतीने दिली होती. हे वैयक्तिक शक्य आहे का?
साधारणतः 25, 30, 40 हजार लाख रुपयाची मशीन एका शेतकऱ्यांना शक्य नाहीये. आणि हे जर संघटित होऊन एखाद्याने घेतला जरी 50 एकरचा शेतकरी, ऑपरेटच करायला माणूस नसेल 50 एकरला परवडती का? मग हे जेव्हा समूहामार्फत शेतकरी उत्पादक गट, शेतकरी उत्पादक कंपनी आणि तुमच्यासारखे सगळे 300, 400, 500, 1000 सभासद जोडले गेले तर त्या मशीनला पण काम भेटतं, तुमच्यातला माणूस सुद्धा ऑपरेट होऊ शकतो आणि तुमचा होणारा उत्पादन खर्च वाचतो. कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला हे करता येतंय. ही जोड कृषी विभागाची तुम्हाला शेतकरी उत्पादक कंपनीला जोडून द्यायची आहे. त्याच पद्धतीनं मागच्या वर्षी ऊस कापणी यंत्र, ऊसासाठी सगळ्यात जास्त लेबर ऊसाला जातात, बरोबर आहे ना? आता ऊसाचं मशीन कापणीच्या मशीन आलेल्या आहेत, आपल्या भागामध्ये कुठे दिसलेल्या नाही आहेत. मला वाटतं शेतकरी उत्पादक कंपनी आणि इंडिव्हिज्युअलला सुद्धा त्याच्यामध्ये मुभा आहे. 80 ते 90 लाख रुपये एका मशीनची किंमत आहे. मुखेडमधल्या 2 शेतकऱ्याला मी अर्ज करायला लावला, 4 शेतकऱ्याला अर्ज करायला लावला, कॅटेगरीच्या 2 शेतकऱ्यांची निवड झालेली आहे, 2 शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. कदाचित यावर्षी आपल्या इथून ऑनलाईन करा, गटामार्फत करा किंवा कंपनी मार्फत करा किंवा इंडिव्हिज्युअल करा. इंडिव्हिज्युअल व्यक्तीच्या नावानं जरी तुमच्या सभासदापैकी लागलं त्याला कंपनीनं जोड द्या, बरोबर आहे ना? कंपनीनं जोड द्या आणि त्या पद्धतीने जर आपण लाभ घेतलात तर बऱ्यापैकी आपल्याला या योजनेचा आपल्याला लाभ घेता येतं. यासोबतच कृषी विभागाच्या इतर ज्या ठिबकची योजना आहे, तुषार सिंचन आहे, फळबाग लागवड आहे. फळबाग लागवडीसाठी अद्यापपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये फार कमी शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत. महाडीबीटी मध्ये खूप म्हणजे खूप कमी रिस्पॉन्स दिसतोय, मी देगलूर मधला पाहतोय. सगळ्या योजनेला फक्त 23 रुपयाची फीस आहे तुम्हाला. आता तर आपल्या कंपनीने सांगितलं की आम्ही ऑनलाईन सेवा सगळे पुरवठा करून देणार आहेत. सातबारा, होल्डिंग, आधार कार्ड आणि बँक पासबुक हे 4च कागदपत्र तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत आणि आणल्यानंतर तुमच्या मार्फत जे आहेत ऑनलाईन सेंटर जे असतील त्यांच्याकडनं तुम्ही जर केलात एक बार, जोपर्यंत तुम्ही तुमचा नंबर लागणार नाही तोपर्यंत पुन्हा पुन्हा तुम्हाला अर्ज करायची गरज नाही. एकाच नोंदीवर, एकाच रजिस्ट्रेशनवर तुम्हाला विविध कृषी विभागाच्या सगळ्या योजना, फक्त ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला आणि टँकरला आम्ही अनुदान देत नाहीये. ट्रॅक्टरवरले सर्व अवजारे, सर्व म्हणतो मी, पेरणी यंत्र, मळणी यंत्र, रोटावेटर, लेवल ब्लेड असेल, खड्डे पाडायची मशीन असेल किंवा ती काही भागामध्ये कांदा लागवड झाला ना आपला, आता बटाटा पण होईल कदाचित, मग बटाटे जमा करायची मशीन असेल, डिगर असेल, या सगळ्यासाठी अनुदान आहे, सगळ्या योजनासाठी. छोटा फवारा असेल, पेट्रोल फवारा असेल, इव्हन टोकन मशीन जी आहे ना, आता मला सांगितले टोकन करायची काय 5-7 हजार रुपयाची जी मशीन आहे ना, तिला सुद्धा 3,500 रुपयापर्यंत आपल्याकडनं अनुदान आहे. हे सगळं महाडीबीटी पोर्टलवर आहे, सगळं महाडीबीटी पोर्टलवर आहे. आता ह्याच्यामध्ये दुसऱ्या दोन गोष्टी सांगतोय. क्रॉपिंग पॅटर्न मध्ये मी काठेवाडी भागामध्ये गेलो होतो, तिकडल्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी थोडंसं क्रॉपिंग पॅटर्न चेंज करायचा प्रयत्न केलाय. मला वाटतं कांद्याचा प्रकार वाढलाय, कांदा बरोबर आहे ना, कांद्याचं क्षेत्र अजूनही आपल्याला चान्स आहे, ज्या ज्या ठिकाणी कांद्याचं क्षेत्र वाढता येईल त्यांनी वाढावं आणि भविष्यामध्ये कांदा प्रोडक्शन ऐवजी सीड प्रोडक्शन मध्ये जावं. सीड प्रोडक्शन म्हणतोय. जालना आणि औरंगाबाद भागामध्ये सगळ्यात जास्त बियाणे प्रोडक्शन होतंय. कांद्यामध्ये एक त्या भागात अडचण काय येते, त्याचा आयसोलेशन डिस्टन्स म्हणजे एका वाणापासून दुसऱ्या वाणापर्यंत 1600 मीटर जवळपास अंतर ठेवावं लागते, 2 किलोमीटर जवळपास आयसोलेशन डिस्टन्स. तर त्या ठिकाणी सीड प्रोडक्शन करतात ते. तिथं खूप लिमिटेशन्स येतात. त्यामुळे तिकडले कांदा उत्पादक ज्या कंपन्या आहेत ना, त्या कंपन्या आपल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना सर्च करतायत. त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावेत. त्यासोबत दुसरा एक क्रॉपिंग पॅटर्न आहे आपल्या बाजूला, तेलंगणा आहे. मक्याचं पीक घेतायत ना, बरोबर आहे. मक्याबद्दल किती जणाला माहिती आहे? आज घडीला 2200 ते 2500 रुपये रेट आहेत. मागच्या 2 वर्षापासून पाहतोय मी, 2000च्या खाली मक्याचे रेट नाही आहेत, 2000च्या खाली नाही आहेत. जर सोयाबीन आपल्याला एकरी 3-4 क्विंटल, 5 क्विंटल होत असेल आणि 4000 रुपये भाव, 5-6 रुपये भाव भेटत तर 20,000 रुपये त्याच्यावर 5-6 फवारण्या, 3-4 हजार रुपयाचं बियाणं आणि खत, ह्याचा उत्पादन खर्च काढा आणि त्यासोबतच मक्याचा उत्पादन खर्च काढा. मका डे न्यूट्रल आहे, तिन्ही सीझन मध्ये मका पीक घेता येतं, तिन्ही सीझन मध्ये घेता येतं. साधारणतः 90 ते 105 दिवसामध्ये मक्याचं पीक निघून जातं. वैरण पण भेटती आणि पीक पण भेटतं. साधारणतः 35-40 क्विंटल पासून ते 60 क्विंटलापर्यंत मका काढता येते ड्रीपवर. 60 क्विंटलापर्यंत एका एकरला 40 क्विंटल जरी काढला तर साधारणतः 80,000 रुपयापर्यंत मका निघते. मका ही जर पीक पद्धती आपण बदललात तर खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. शेवटी एक सांगतो, जोड व्यवसाय जर तुम्हाला दुग्ध व्यवसायाला करायचा असेल तर अगोदर वैरणीची व्यवस्था करायला पाहिजे. वैरणीसाठी तुम्हाला सायलेज तयार करायला पाहिजे, सायलेजसाठी मका लागतो. आणि सगळ्यात जास्त जोड व्यवसायाचा जो खर्च असेल, डेअरीचा असेल, तो वैरणीवर आणि खुराकावर आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांनी खुराक आणि वैरण स्वतःच तयार होणार नाहीये तोपर्यंत आज घडीला डेअरी व्यवसाय, आज घडीला मी सांगतो, परवडत नाहीये. मी सुद्धा एक डेअरी व्यावसायिक आहे. 2017 पासून 2022 पर्यंत मी जवळपास 40 ते 45 जनावर, सकाळी 100, संध्याकाळी 100, 200 लिटर दूध निघायचं. 200 लिटर सांगतोय मी. खूप त्याच्यामध्ये मेहनत पण आहे, आनंद पण तेवढाच भेटतो, पैसा त्या बदल्यात कमी भेटतो. आणि जर समजा सगळ्या गोष्टी जर आपल्या लेवलच्या जर असतील, शेतातल्या असतील, तर 100% बऱ्यापैकी फायदा भेटतो. आता शेतकरी उत्पादक कंपनी, पहिला जो तुम्ही जोड व्यवसाय निवडलाय कुठला, दुग्ध व्यवसाय, तर त्यासाठी सायलेज तयार करून देणं किंवा गोळी पेंड तयार करून घेणं किंवा सरकी पेंड पासून सरकी पेंड तयार करण्याची प्रक्रिया, यासाठी आपण प्रक्रिया तयार करावी. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत या तिन्ही घटकासाठी वैयक्तिक शेतकऱ्यांना पण आपल्याकडनं योजना चालू आहे आणि कंपनीला पण चालू आहे. वेळ कमी असला अभावी मला जास्त आपल्यापर्यंत विषय मांडता आले नाहीत. भविष्यात जेव्हा आपली भेट होईल तेव्हा कंप्लीट मी तुमचा 1 ते 1.5 तास घेईल, सगळ्या योजनेची आपण परिपूर्ण चर्चा करू. मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्याचे आभार मानतो. धन्यवाद.